महाराष्ट्राचे थोर गायक, लोकगायक, ज्यांच्या गीताने जर आपण असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही, तर पंढरीचा विठोबा सुद्धा जागृत व्हायचा, पंढरीचा विठोबा सुद्धा जागा व्हायचा ज्यांच्या भक्तिगीताच्या वलयातून, ज्यांच्या स्वरांच्या माध्यमातून. असे महाराष्ट्राचे थोर गायक स्वर्गीय प्रल्हादजी शिंदे यांच्या वाणीने नटलेलं सुंदरसं गीत आपल्यासमोर घेऊन येत आहोत. प्रत्येकाचं कर्म हे वेगळं आहे. धर्म जरी एक असेल तर कर्म प्रत्येक जण वेगवेगळा करत असतो. धर्मही अनेक आहेत, जाती अनेक आहेत, पंथ अनेक आहेत, वंश अनेक आहेत, परंतु तुमचं आमचं साध्य साधन आणि साध्य हे ज्या व्यक्तीला कळलं तो व्यक्ती या भवसागरातून पार होतो. आणि म्हणून आमच्या प्रल्हादजी शिंदे यांनी जे गीत गायलं ते अजरामर असं गीत झालं, जगी जीवनाचे सार. काय आहे जगी जीवनाचं सार आहे? जाणून घ्यावे सत्वर आणि जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. या सुंदर अशा भक्तिगीताचं या ठिकाणी सादरीकरण करण्यासाठी mangalsingji solanke यांच्या सुमधुर वाणीतून या गीताचा आपण आनंद घेऊयात. जगी जीवनाचे सार.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्यानच. देह करीचे जे काही, हो देह करीचे जे काही, आत्मा भोगी तो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्ञानी असो की अज्ञान, गती एक आहे जाण. मृत्यूला न चुकवी कोणी, थोर असो अथवा सान. सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. मना खंत वाटून ज्याचे शुद्ध होई अंतःकरण, क्षमा करी परमेश्वर त्या जातो तयाला जो शरण. अंत पृथ्वीचा बघ आला, अंत पृथ्वीचा बघ आला, युगे चालली झर झर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.